नमस्कार मित्रांनो, आज 20 जुलै. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. आज काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 20 जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे तसेच वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती बनली होती, ही चक्राकार स्थिती किनारपट्टी लगतच्या भागामध्ये याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच नागपूर विभागातील काही परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता भंडारा, देसाईगंज, अंबागड चौकी, गोंदिया या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. गडचिरोली, कापसी, भामरागड, कंकेर तसेच इकडं अहेरी या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अतिजोरदार पाऊस ठिकठिकाणी असेल. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकण विभागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो कायम राहील. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, राजापूर तसेच इकडं गोरेगाव, चिपळूण, मुंबईपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज, घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस. उत्तर कोकणामध्ये जरी थोडासा पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज नाशिक विभागामध्ये देखील पाऊस आहे. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. उत्तर भागामध्ये मालेगाव, मनमाड, वणी, सटाणा, सापुतारा, निफाड वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. सकाळपासूनच बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात दुपारनंतर काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता वैजापूर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. बीड, माजलगाव तसेच इकडं लातूर, धाराशिव, नांदेड या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. विखुरलेल्या स्वरूपात पाऊस बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. संध्याकाळपर्यंत इतर भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस भाग बदलत बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे मध्यम पावसाला. तर रात्रीपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे पूर्व भागातील मराठवाड्यातील जे काही पश्चिमेकडे सरकल्यामुळे मराठवाड्याचा पूर्व भाग आहे त्यामध्ये हिंगोली, परभणी तसेच वाशिम, नांदेड या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा रात्रीपर्यंत अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये मित्रांनो आज पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दक्षिण भागातील वाशिम आणि यवतमाळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती, पुलगाव, वर्धा, आर्वी, माजोरी, आष्टी, कोंढाली तसेच इकडं यवतमाळ, वाडकी, पुणे, त्याचबरोबर दर्यापूर, मूर्तिजापूर या भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. हेच वातावरण, हा जो कमी दाब आहे हेच वातावरण आपल्याला हळूहळू पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील हळूहळू आपल्याला पावसाचा जोर आहे तो आज वाढताना रात्री मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळेल. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. पुणे विभागामध्ये मित्रांनो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये वारे राहतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पावसाची शक्यता. पश्चिम पट्ट्यामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.